मराठा सेवा संघ प्रणित अहमदनगर जिल्हा मराठा पतसंस्थेच्या नेवासा शाखेचा वर्धापन दिन गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करून स्नेह मेळाव्याद्वारे उत्साहात साजरा करण्यात आला. जीवनात मोठे व्हायचे असेल तर मोठे उद्दिष्ट ठेवा, असे आवाहन जिल्हा मराठा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष इंजिनियर विजयकुमार ठुबे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना केले. नेवासा फाटा रोडवरील यशमंगल कार्यालयात झालेल्या वर्धापन दिन कार्यक्रम प्रसंगी जिल्हा मराठा पतसंस्थेचे संस्था संस्थापक अध्यक्ष शिवश्री इंजिनियर विजयकुमार ठुबे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. नगर जिल्हा कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश हितापे, शेतकरी नेते पी आर जाधव, पतसंस्थेचे उपाध्यक्ष पत्रकार किशोर मरकड, माजी प्राचार्य रघुनाथ आगळे, मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक वारकड, डॉक्टर मुरलीधर कराळे, मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष रावसाहेब घुमरे, संचालिका सौ कल्पना ठुबे, जिजाऊ ब्रिगेडच्या कार्याध्यक्षा सौ सुजाता ठुबे, नेवासा शाखेचे शाखाध्यक्ष संभाजीराव मते, प्रगतिशील शेतकरी बाळासाहेब भदगले, श्रीमती शारदाताई वांढेकर, शब्दगंध साहित्य परिषदेचे शाखाध्यक्ष प्राध्यापक किशोर धनवटे, उद्योजक बाळासाहेब सुकाळकर, शाखाधिकारी संतोष पारखे यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी पतसंस्थेचे संचालक शाखाध्यक्ष शिवश्री इंजिनियर संभाजी मते यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले, तर शिवश्री बाळासाहेब दिवखिळे यांनी प्रास्ताविक केले. उपस्थित सत्तर गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र, गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी सभासदांशी संवाद साधत विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन केले. यावेळी शेतकरी नेते पी आर जाधव यांना मराठा भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी झालेल्या स्नेह मेळाव्याच्या प्रसंगी जिल्हा मराठा पतसंस्थेचे संचालक बाळकृष्ण काळे, द्वारकाधीश राजे भोसले, ज्ञानेश्वर अनभुले, तज्ज्ञ संचालक अच्युत गाडे, ॲडव्होकेट नितीन आडसुरे, राजेश जगताप, अशोक निपुंगे, जिल्हा परिषदेचे अधिकारी सखाराम शेळके, बन्सीभाऊ आगळे, ऊसतळ दुमालाचे चेअरमन त्र्यंबकराव सुकाळकर यांच्यासह विविध क्षेत्रात कार्यरत असलेले मान्यवर, पतसंस्थेचे सभासद, कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष रावसाहेब घुमरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
बँक कर्ज मिळण्यासाठीची जी शाश्वती आहे ती त्यातून निर्माण होत असते. साहेब आज वेगळं सांगायला लागले तुमचे सगळे, पण कर्ज हे आपल्या समाजातल्या लोकांना बहुतांशी लोक हे शेती व्यवसायाशी उदरनिर्वाह करीत असल्यामुळं कर्ज मिळायला मर्यादा येतात. मॅक्झिमम केसेसमध्ये मराठा समाजाला व्यवसाय टाकण्यासाठी जर कर्ज लागत असलं तर बँका कर्ज द्यायला पुढे.
नोकरदार यांच्यासाठी ही पतसंस्था अतिशय व्यवस्थित अल्प दरामध्ये पत पाहून पतचा पुरवठा करत असते.
आणि एम पी एस सीची परीक्षा तुम्ही द्या. होताना मला कधी क्लार्क व्हायचं, शिपाई होतंय अशा इच्छा बाळगू नका. जर तुम्हाला मुख्य मोठं उद्दिष्ट जर ठेवायचं असेल तर मोठा अधिकारी होणं गरजेचं आहे. मी स्वतः सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये कार्यकारी अभियंता म्हणून सेवानिवृत्त झालेले, वर्ग एक अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाले. मग आमच्या पावलावर पावलं ठेवून पण तुम्ही त्या ठिकाणी जायला पाहिजे. सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग अशातला भाग नाही, आता त्याच्यामध्ये शंभर ब्रांचेस तयार झालेले आहेत. फक्त सिव्हिल आहे, मेकॅनिकल आहे, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन आहे, इलेक्ट्रिकल आहे, मेटलर्जी आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, पण तुम्ही टॉपला जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न अतिशय होणं अतिशय गरजेचं आहे.